नाव अविनाश बापूसाहेब आयर, गाव आयरखेडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी स्वरूप ॲग्रोकेमिकलचे विकास आव्हाड साहेब यांच्या कन्सल्टिंगमध्ये हा टॉमॅटो प्लॉट तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पहिलं पांढरे मुळीच्या वाढीसाठी आणि टमाट्याच्या चांगल्या ऑक्सिजन पुरवठ्यासाठी ह्युमिक जेलचे दोन तीन हात दोन तीन दोन तीन वेळा खालून ड्रीपमधून सोडलेलं आहे त्याला. त्याच्यानंतर आपल्याला याच्यासाठी फुलकळीसाठी फेमिग्रो हे त्यांचं स्वरूप कंपनीचे फुलकळी सेटिंगसाठी आणि चांगल्या गर्भधारणेसाठी फेमिग्रोचं प्रोडक्ट वापरले स्वरूपचं. त्याच्यानंतर करप्यासाठी आणि एजिस आणि कायजनचा हात करपा, डावणी आणि टिपक्यासाठी वापरलेला आहे. त्याच्यानंतर फुगवणीसाठी आपल्याला KF आहे, स्वरूपचं KF 1 litre प्रति एकरी किंवा प्रति बिघ्याला दिलं तरी चालेल, चांगलं रिझल्ट आला. हे 5 प्रोडक्ट वापरल्यानंतर मी पूर्णतः समाधानी आहे आणि स्वरूप ॲग्रोकेमिकलचे मी प्रथमतः आभार मानतो.